काश्मीरमध्ये गेलेल्या पंढरपूर माढामधील पर्यटकांसोबत आमदार अभिजित पाटील आणि पालकमंत्री जयकुमार गोरेंनी बातचीत केली आहे. प्रशासनाला सर्व सुविधा देण्याचे आवाहन देखील त्यांनी केलं आहे. काल काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेनंतर देशातील संरक्षण विभाग अलर्ट मोडवर आलं आहे. पण त्याचबरोबर पंढरपूर आणि माढा तालुक्यातील सुमारे सत्तेचाळीस पर्यटक जम्मू काश्मीरला गेल्याचं समजतंय. हे गेलेले सर्व पर्यटक कसे आहेत, त्यांना सुरक्षा मिळाली आहे का, त्यांना कोणत्या अडचणी आल्या आहेत, या सर्व प्रकारची माहिती माढ्याचे आमदार लोकप्रतिनिधी अभिजित पाटील यांनी फोनद्वारे घेतली आहे. तसेच आमदार अभिजित पाटील यांनी मुंबईला जाऊन पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन या दोघांनी थेट पर्यटकांसोबत बातचीत केली आहे आणि त्यांना येणाऱ्या अडचणीच्या बाबतीत चर्चा केली आहे. तसेच या सर्व पर्यटकांना सुरक्षित माघारी आणण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी देखील त्यांनी चर्चा केली आहे.